हे बघा, बासुंदी केली मी तयार. ह्याच्यामध्ये मी चमचा का टाकलाय माहिती आहे का? हे तर खाली चिटकू नये म्हणून चमचा टाकलाय. आणि आपण हा घेतला बघा पेढा, असाच पे पेढा आणायचा. तुम्ही केशर पेढा पण आणू शकता बरं का. आपण काय करायचं, ह्या पेढ्याला असं एकदम विरघळून घ्यायचं पेढा असा. तुम्हाला जशी पाहिजे तशी करू शकता तुम्ही. हे पेढा पूर्ण असं हे करून घ्यायचं. हे ह्याच्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट वगैरे पण टाकू शकता. आज काय मी पुरणाचा स्वयंपाक केला नाही, बासुंदी आणि फळ पुऱ्या पण तळल्या नाहीत, म्हणलं घसा हे झालं आहे. हे बघा, बासुंदी अशी करून घ्यायची, पेढे टाकायचे ह्याच्यामध्ये. आणि कसं आहे, विकतची बासुंदी माहीत नाही आपल्याला त्यात काय टाकतात, मैदा टाकतात, खवा टाकतात, कसं असतंय काय असतंय, म्हणून असं घरच्या घरी बासुंदी करून खायची. खूप छान, घरच्या घरी काय पण करून खाल्लं तर. मला एवढे किती लागले पेढे अंदाज बघितले नाही मी, तरी पाच ते सहा पेढे लागले. एक लिटर दूध आहे, आता आटलं आहे हे दूध, भरपूर दूध आटलं आहे. मग आपण ह्याच्यामध्ये एवढं टाकायचं, काहीच टाकायचं नाही. असा पेढा टाकायचा, व्हाईटवाला पेढा. हे बघा, मग असा हा पेढा सगळा करायचा, विरघळवायचा आणि असं टाकायचा, असं टाकू द्यायचं. आणि मग चम हे ह्याच्यानी चांगलं हलवायचं ह्याच्यात. हे बघा, अजून आपल्याला जर पातळ वाटले ना तर अजून टाकायचे पेढे. तुम्ही असं दूध घेऊन असं वाटीमध्ये ह्याच्यामध्ये पण कालवू शकता बरं का. आता मी सगळेच काल एक ठेवते टाकू ह्याच्यामध्ये. आता मी कसं अंदाजाने टाकते साखर, तुम्हाला जशी गोडी हवी तशी टाका. काकांना चालत नाही म्हणून त्यांच्यासाठी मी बिना साखरेचं काढून ठेवलं मी त्यांना. आणि ह्याच्यामध्ये साखर टाकली. इकडं आमटी झालेली आहे, आमटी भात पण झालेला आहे, बासुंदी अशा प्रकारे आपण बासुंदी करतोय. आता हे उकळली ना थोडं आणखीन मग चांगली घट्ट होते, भारी लागते.
ह्याच्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट वगैरे टाकू शकता. टाकते मी पण ड्रायफ्रूट. ड्रायफ्रूट टाकलं तर छान वाटेल. तुपामध्ये तळून ड्रायफ्रूट टाकायचं ह्याच्यामध्ये, काजू, बदाम, पिस्ता टाकायचं, छान लागते. तुम्ही थंड पण खाऊ शकता, गरम पण, जशी तुम्हाला आवडेल तशी खाऊ शकता तुम्ही बासुंदी. चमचा बघा, पण चमचा टाकल्यामुळे नाही चिटकलं खाली जरा पण. तुमच्याकडे गोटे असेल ना, ते गोटी पण तुम्ही टाकू शकता. चला आपण ड्रायफ्रूट बघूया आता. ड्रायफ्रूट आपण टाकू शकतो त्याच्यामध्ये.